काय नाव आहे तुझं, काय नाव आहे तुझ्या विद्यालयाचं आणि काय आहे तुझ्या या चित्रप्रदर्शनामध्ये आणि त्याचा काय उद्देश आहे?
माझं नाव दुर्वा भदाडे आणि माझ्या शाळेचे नाव डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालय, अहमदपूर. आम्ही हे चित्रप्रदर्शन ह्याच्यासाठी ठेवलं आहे, अहमदपूरहून लातूरवर ह्याच्यासाठी चित्र आणलेले आहेत की पूरग्रस्त व शेतकरी आणि जे आमचे नुकसान झालेले आहे त्यांना मदत व्हावी व त्यांच्यासाठी व्यक्तींनी निधी द्यावा आणि त्यांना मदत करावी म्हणून आम्हाला
नुकसान झालेलं चित्रप्रदर्शन
ही योजना राबवावी लागली आहे आणि म्हणून हे चित्रप्रदर्शन आम्ही ठेवलेलं आहे इथं. आणि आमच्या शाळेकडून ह्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही मदत करणार आहोत, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त निधी जमा करावा व ह्या सगळ्या शेतकऱ्यांना व पूरग्रस्तांना मदत करावी हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
सर, काय सांगाल, डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालय अहमदपूरच्या विद्यार्थ्यांनी हे जे चित्रप्रदर्शन भरवलेलं आहे तर कशा पद्धतीचं आहे आणि याचा काय उद्देश आहे?
सर्वप्रथम आमच्या विद्यालयाने आज जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये पूरग्रस्तांना निधी वाटप संदर्भामध्ये या कार्यक्रमाचं लहान चिमुकल्याच्या अंतर्गत हे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की मराठवाड्यातील शेतकऱ्यांना जे काही पूरग्रस्तांचा फटका बसलेला आहे अशा माझ्या शेतकऱ्यांना कुठंतरी मदतीचा हात म्हणून निधी जमा करून तो निधी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामार्फत पोहोचवण्यासाठी आज आम्ही एकत्र जमलो आहोत. आणि या उपक्रमासाठी केवळ शाळाच नव्हे तर समाजातील सर्व व्यक्तींना माझं आव्हान आहे की सर्वांनी एकत्र यावं आणि आम्हाला भरघोस असं देणगी देऊन किंवा दान करून आम्हाला थोडंसं सहकार्य करावं. या सहकार्यातून जो काही निधी जास्तीत जास्त निधी जमेल तो आम्ही निधी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि हा तर शैक्षणिक उपक्रम आहेच आहे, यासोबतच सामाजिक उपक्रमातून विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी, कारण उद्याचं भविष्य हे लहान मुलांच्या हाती आहे आणि या लहान मुलातून राष्ट्रनिर्मिती होणे हे फार महत्त्वाचं आहे. या विद्यार्थ्यांना राष्ट्रनिर्मितीसाठी विद्यार्थ्यांना सहानुभूतीची जाणीव होऊन भविष्यामध्ये कणखर राष्ट्रनिर्मिती व्हावी हा आमचा मागचा उद्देश आहे. परत आणि दुसरा एक उद्देश आहे की विद्यार्थ्यांना लहान वयामध्ये की संवेदनशीलता तयार व्हावी, विद्यार्थ्यांना लहान वयामध्ये जाणीव व्हावी, जबाबदारी त्यांच्यावर पडावी हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून हे माझे सर्व विद्यार्थी, माझी शाळा यांनी एकत्र येऊन हा आज आम्ही चांगला उपक्रम राबवलेला आहे.
ओके, धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालय अहमदपूरच्या विद्यार्थ्यांनी पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी काय हे चित्रप्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे, काय त्याचा उद्देश आहे, काय सांगाल?
डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हे चित्रप्रदर्शन जे भरवलेलं आहे, लोकांना याची माहिती कळावी की पूरग्रस्तांची व्यथा त्यांच्यापर्यंत जावी, त्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि काहीतरी खारीचा वाटा म्हणून माझ्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हे चित्रप्रदर्शन आपल्या चित्राद्वारे हे चित्रप्रदर्शन भरवलेलं आहे.
काय उद्देश आहे?
याचा उद्देश आहे की म्हणजे पूरग्रस्तांच्या ज्या व्यथा आहेत ते सर्वांपर्यंत जाव्या. त्यांच्या आमच्या शाळेतील विद्यार्थी जे आहेत सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम करत आहेत.
तर काय सांगाल, तुमच्या डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी हे जे चित्रप्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे तर त्याचा काय उद्देश आहे, काय सांगाल?
या ठिकाणी प्रथमतः माझ्या शाळेचं नाव डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालय आहे आणि मी तिथं त्या शाळेवर कार्यरत आहे. आणि या मराठवाड्यावर जे काही ओला दुष्काळाचं जे संकट आलेलं आहे, या ओला दुष्काळाच्या संकटाला दोन हात करण्यासाठी या ठिकाणी ही भयभय परिस्थिती कुठंतरी पाहू वाटत नाही. आज आपण सर्वजण या ठिकाणी शेतकऱ्याचे लेकरं आहोत आणि या शेतकऱ्याच्या लेकरांनी स्वतः शेतामधली जाऊन वस्तुस्थिती तिथं या ठिकाणी पाहिली, त्या वस्तुस्थिती कुठंतरी फिलिंगलेस झाली त्या मुलांना. आणि आज हे घरावर काय संकट आलेलं आहे, आज अक्षरशः त्या घरामध्ये पाण्याचं, अक्षरशः घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचलेलं होतं. त्याचबरोबर एवढंच नाही, हेलिकॉप्टरची, NDRFची या सर्व या ठिकाणी त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही तिथं पथक आहेत त्या पथकाची मदत आज 72च्या नंतर पहिलीच वेळ होती की आज ही या ठिकाणी घेण्याची. आज बी आमचे आई वडील सांगतात 72च्या नंतर एवढा दुष्काळ कधीही झालेला नव्हता. हे मुलांनी आता ह्या ठिकाणचा उद्देश असा आहे, हे जे भयावह स्थिती ह्या मुलांनी प्रत्यक्ष पाहितलेलं आहे, शेतातली परिस्थिती ती पाहितलेली आहे, अक्षरशः जमिनी सगळ्या खरडून गेलेल्या आहेत, त्याचबरोबर घरामध्ये गुडघ्यात पाण्याचा ढीग साचलेला आहे आणि हे पाण्यामध्ये वस्तुस्थिती पाहितल्याच्या नंतर या ठिकाणी या बळीराजाला कुठंतरी मदत झाली पाहिजे.
काय उद्देश काय चित्रप्रदर्शनाचा उद्देश काय?
पण मदत कशी झाली पाहिजे हे वस्तुस्थिती स्वतः चित्रकलेच्या माध्यमातून चित्ररेखाटन ह्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी हरिवंशराय बच्चन विद्यालयाने च्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वतः चित्ररेखाटन केलं आणि चित्ररेखाटन करून ते कुठेतरी भावनाहीन कुणाला तर सामाजिक क्षेत्रातील लोक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना कुठेतरी भावनाहीन झालं पाहिजेत आणि ते भावना होऊन खरंच या शेतकऱ्याला, या बळीराजाला कुठेतरी मदत आपण केली पाहिजेत, हीच भावना या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी भरीव असा निधी जमा करून मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अशीच मदत या ठिकाणी सतत आम्ही करण्याचा प्रयत्न आहे. Thank you.